तर एक महत्त्वाची बातमी, बारामतीतून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी अजित पवारांनी आपल्याला आशीर्वाद द्यावेत असं विधान शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते युगेंद्र पवार यांनी केलेलं आहे. जय पवार काय आणि मी काय, दादांसाठी दोघेही सारखेच आहोत असंही युगेंद्र पवार यांनी नमूद केलं आहे. जय पवारांना बारामतीतून संधी दिली जाऊ शकते असं विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यावर बोलताना युगेंद्र पवारांनी ही भूमिका मांडली आहे. मात्र यामुळे बारामतीत काका पुतण्यात सामना रंगणार की पवार बंधूंमध्ये याबाबत उत्सुकता आहे.
जय काय आणि मी काय, आम्ही दोघं त्यांच्यासाठी सन्मानच आहे. त्याच्यामुळं जर पवार साहेबांचा आशीर्वाद असेल, त्यांचा माझ्या काकांचा आशीर्वाद आणि सगळेच जे काका आहेत सगळ्यांचा अख्ख्या कुटुंबाचा आशीर्वाद असेल तर मग ह्याच्यावर विचार करायला हरकत नाही.
तर एक महत्त्वाची बातमी, बारामतीतून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी अजित पवारांनी आपल्याला आशीर्वाद द्यावेत असं विधान शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते युगेंद्र पवार यांनी केलेलं आहे. जय पवार काय आणि मी काय, दादांसाठी दोघेही सारखेच आहोत असंही युगेंद्र पवार यांनी नमूद केलं आहे. जय पवारांना बारामतीतून संधी दिली जाऊ शकते असं विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यावर बोलताना युगेंद्र पवारांनी ही भूमिका मांडली आहे. मात्र यामुळे बारामतीत काका पुतण्यात सामना रंगणार की पवार बंधूंमध्ये याबाबत उत्सुकता आहे.
जय काय आणि मी काय, आम्ही दोघं त्यांच्यासाठी सन्मानच आहे. त्याच्यामुळं जर पवार साहेबांचा आशीर्वाद असेल, त्यांचा माझ्या काकांचा आशीर्वाद आणि सगळेच जे काका आहेत सगळ्यांचा अख्ख्या कुटुंबाचा आशीर्वाद असेल तर मग ह्याच्यावर विचार करायला हरकत नाही.